नमस्कार, Bharati's Marathi तडकामध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बॉईल अंड्यांची भुर्जी. कशी बनवायची ते आपण सुरुवात करूया. 4 अंडी मी घेतलेली बॉईल करून, 4-5 अंडी तुम्ही घेऊ शकता, तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. आपण छान असे बारीक कापून घ्यायचे त्यांना. गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता अंडे छान असे बारीक कापून घेतलेली आहे. आता आपल्याला पॅनमध्ये 2 चमचे भरून तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर छोटा 1 चमचा राई आणि तोच छोटा चमचा आपल्याला 1 चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. कढीपत्त्याची पानं, एक मोठ्या आकाराचा मी कांदा कापून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे छान असा कांदा आपल्याला छान असा मऊ करून घ्यायचा आहे. एक छोट्या आकाराची शिमला मिरची होती, ती कापून घेतली होती मी. कांदा आणि शिमला मिरची बऱ्या प्रमाणात मऊ झालेली आहे. आपल्याला आता मोठा 1 चमचा भरून मी लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची अशी ठेचून घेतलेला आहे. जवळजवळ 15 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रकचा तुकडा आणि एक हिरवी मिरची होती, ती मी छान अशी खलबत्त्यात ठेचून घेतलेली आहे. लसूण अद्रकचं प्रमाण मी थोडं जास्त ठेवलेलं आहे. आता आपल्याला एक मध्यम आकाराचा टोमॅटो आहे, तो पण मी कापून घेतलेला आहे, तो पण आपल्याला टाकून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो छान असा भाजून झालेला आहे. आता आपल्याला सर्व मसाले टाकून घ्यायचे आहे. 1 चमचा भरून मी चिकन मसाला टाकून घेतलेला आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. गरम मसाला टाकला आहे अर्धा चमचा. धना पावडर 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा टाकून घ्यायची आहे. हे छान असं मिक्स करायचं आहे. शेजवान राईस मसाला टाकून घेत आहे. खूप छान अशी टेस्ट येते. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. हे मसाले घातल्यानंतर अगदी बॉईल अंड्याची भुर्जी खूपच अशी टेस्टी लागते. तर थोडंसं मी पाणी घालते, मसाले जळायला नको म्हणून थोडं पाणी घालूया. हळद टाकून घेऊया. अर्धा चमचा मी हळद टाकलेली आहे. 2 चमचे भरून दही टाकायचं आहे. दही असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. दही टाकल्यानंतर गॅस मोठाच ठेवा आणि छान असं मिक्स करून घ्या, म्हणजे जेणेकरून दही फाटणार नाही. गॅस मी बारीक करते 2 मिनिटासाठी आणि आपण थोडं झाकण ठेवून घेऊया.
2 मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढलेलं आहे. छान असं तेल सुटलेलं आहे. मसाला छान आपला रेडी झालेला आहे. आता आपण बॉईल अंडी ही कापलेली टाकून घेऊया. अर्धा ग्लास भरून आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. 2 मिनिटासाठी झाकण ठेवूया. 2 मिनिटं झालेली आहेत, वाफ भरलेली आहे छान. आता आपण वरून कोथिंबीर टाकून घेऊया. बॉईल अंड्याची भुर्जी आपली तयार झालेली आहे. तुम्ही ही भुर्जी रोटी, पराठा, नान किंवा अगदी भाकरीसोबत देखील खाऊ शकता. 1 चमचा भरून मी वरून बटर टाकत आहे. छान अशी वाफ भरलेली आहे, तुम्ही बघू शकता. अगदी बॉईल अंड्याची भुर्जी रेडी झालेली आहे. इतक्या सोप्या पद्धतीने आपण बॉईल अंड्याची भुर्जी तयार केलेली आहे. तुम्ही बघू शकता, एकदम खायला अप्रतिम आणि एकदम भन्नाट अशी ही रेसिपी होते. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की बनवा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.